नारळी पौर्णिमा आली तर नारळाच्या वेगवेगळ्या रेसिपी आपण बनवतो. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नारळाचा भात कसा बनवायचा ते दाखवलं होतं आणि आजच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण छान अशी रेसिपी पाहणार आहोत. ती म्हणजे नारळाची आपण वडी तयार करणार आहोत, पण अगदी मऊ असणारी वडी, तोंडात ठेवताच विरघळेल अशी ही वडी होणार आहे. त्यासाठी मी 2 नारळ घेतलेले आहेत आणि ते नारळ फोडले, त्याच्यातून 1 वाटी पाणी निघालेलं आहे. आपण हे जे नारळ फोडलेले आहे त्याच्यावरचं जे चॉकलेट आहे ते काढूया. जर तुम्ही असंच करणार असाल तर ते असंच तुम्ही नारळाची वडी केली तरी चालेल, पण मी त्याच्यावरचा जो भाग आहे तो काढणार आहे. अशाच पद्धतीने आपण सर्व नारळाचा वरचा भाग काढायचा आहे, फक्त सफेद भागच आपल्याला ठेवायचा आहे. त्याच्यानंतर आपण हे नारळ स्वच्छ असे धुवून घेणार आहोत आणि नारळाचा आपल्याला किस करायचा आहे. त्यासाठी आपण नारळ असे बारीक कापून घेऊया. नारळ सर्व कापल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, एक मिक्सरचं छोटं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपण हे जे नारळ कापलेले आहेत ते अर्धे अर्धे करून आपण ते वाटून घेणार आहोत. यामध्ये पाणी अजिबात टाकायचं नाही आणि जेव्हा आपण हे मिक्सरला बारीक करणार त्यावेळी मिक्सर चालू बंद चालू बंद असं करायचं आहे 4-5 वेळा आणि छान असा आपला नारळाचा हे किस तयार होईल. हा नारळाचा किस आपण एका वाटीमध्ये काढून घेऊया. टोटल हा 2.5 वाटी नारळाचा किस झालेला आहे. एक वाटी घ्यायची आणि त्याने मोजून घ्यायचं म्हणजे आपल्याला दुसरं प्रमाण कळतं. 1 चमचा मी तूप गरम केलं आहे. त्यानंतर हा नारळाचा किस आपण त्यामध्ये छान असा परतून घेणार आहोत. स्लो टू मिडियम गॅसवरती आपण हे 2 मिनिटं परतून घेऊया. जास्त याला परतण्याची गरज नाही. 2 मिनिटं हे परतून झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये गूळ टाकायचा आहे. 2.5 वाटी नारळाच्या किससाठी मी 1.25 वाटी गूळ घेतलेला आहे. गूळ चिरून घेतलेला आहे जेणेकरून तो लवकर विरघळेल. एकदा आपण हे सर्व मिक्स करून घेऊया. हे व्यवस्थितपणे आपण मिक्स करून झालेलं आहे. आता त्यामध्ये आपण जे नारळाचं पाणी काढलं होतं ते नारळाचं पाणी यामध्ये टाकायचं आहे. याऐवजी तुम्ही नारळाचं दूध टाकलं तरीही चालेल किंवा तुम्ही दुधावरची जी साई आहे, मलई आहे ती टाकली तरी चालेल. यामुळे आपल्या ज्या नारळाच्या वड्या आहेत ना अगदी मऊसूत होतात. काही जण नारळाच्या जेव्हा वड्या बनवतात तेव्हा त्या कडक होतात, पण ही ट्रिक तुम्ही नक्की ट्राय करा. तर इथे आपला नारळ जो आहे तो विरघळलेला आहे. आता आपण गॅस स्लो करूया आणि त्यामध्ये इलायची पावडर घालायची आहे. काही जण यामध्ये केशर सुद्धा घालतात, ते घातलं तरीही चालेल. छान असं हे मिक्स करून घेऊया. एका ताटाला मी अर्धा चमचा तूप लावून घेणार आहे. या ताटामध्ये आपण नारळाच्या वड्या बनवणार आहोत. जेव्हा आपण यामध्ये मिश्रण टाकणार तेव्हा ते वड्या चिटकणार नाहीत. तर इथे आपला जो नारळ आहे छान असं सुकलेलं आहे. हे मिश्रण पहा, याच्यामध्ये अजिबात पाणी नाहीये. असं हे मिश्रण आपलं तयार झाल्याच्या नंतर आपल्याला हे जे मिश्रण आहे गॅस बंद करूया आणि मिश्रण या प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. सर्व मिश्रण आपण या प्लेटमध्ये काढून घेतल्याच्या नंतर आपण त्याला छान असा हा आकार द्यायचा आहे. हलकं असं याला दाबून घ्यायचं आहे.
तर छान असा आकार आलेला आहे. आता याला आपण जर असं गार होऊ देऊया. यामध्ये आपण ड्रायफ्रुट्स टाकू शकतो, काजू, बदाम, पिस्ता, जे तुम्हाला आवडतं ते, आणि तुम्ही हे सजू शकता. आता हे आपण थोडंसं गार होऊ देऊया. अर्धा तास झालाय, हे जरा गार झालेलं आहे. आता आपण याच्या वड्याचा आकार याला देऊया. तर मी चौकोनी आकार देणार आहे. तुम्ही छान असं त्याला काजू कतली जी असते तसा आकार दिला तरीही चालेल. अशा पद्धतीने आपण याला आकार दिल्याच्या नंतर आपण याला पूर्णपणे गार होऊ द्यावा. 1 ते 2 तास आपण याला असंच ठेवूया किंवा तुम्ही याला फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता. तर 2 तासाच्या नंतर आपल्या ह्या वड्या तयार आहे. नारळी पौर्णिमेला नैवेद्यासाठी तुम्ही कोणती रेसिपी ट्राय कराल ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.